केरी जिल्हा पंचायत मतदारसंघातील भाजप उमेदवार निलेश परवार यांच्या प्रचारार्थ माऊस येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते या सभेत परेच्या आमदार डॉ दिव्या राणे यांनी मतदारांना संबोधित केले जनतेशी संवाद साधत असताना आमदार डॉ दिव्या राणे भावनिक झाल्याचे दिसून आले

आमची माझी पण असा एल पी असा जे त्याच्या बी त्यांनी बी चढ बरे काम केले असा आणि त्याची त्याची सहकार्य त्याची मदत म्हाका सदांच जाय पडटली आणि त्याचे सहकार्य ती मदत घेऊनच फाल्या कामा फुडे व्हरतो तशी बाबाच्या आणि भाबीच्या निमतान आम्ही जशी डेव्हलपमेंट कामा केला तशी बाबा आणि भाबीन आपल्या स्वतःच्या खर्चानही कामा केला जा रे आता पोपाल बाबीचा सारखोच प्रश्न सोडव बाबी काम स्टार्ट लाईटीचे सगळ्या बाबतीत आम्ही सध्या पुढे आसा आणि आता वीस तारखे इलेक्शन आता झेडपीचे आणि झेडपी कॅन्डिडेट म्हणून एक आवदेश निमित्त तिला लावून तर आम्ही आज जे वीस तुम्ही ते गोमाचे चिन्ह वाटले ते एका लावून वाटते की बाबा तुम्ही पहिला की पार्टीने बरं वडले स्थान असा आणि तुम्ही गोमाचे चिन्ह मारून शिको मारून दिली बाबाच्या आणि सारखे घर सांग घडले जे आमचे युवा असतात तुम्ही हांगा प्रत्येक आई बसल्या आईच्या मनात एक चिंता असता की आपला भुरगो तीस झाले पस्तीस झाले बाबा त्याचे लग्न जायना चली मेळना केन्ना आपण त्याचे लग्न करतलो प्रत्येक आई येता आहे आणि सांगता की आपण केचे लग्न करतले चलयो मेळना चलयो सत्तरी येवपाक सोदता पण सरकारी नोकरी असल्या आणि सोदता म्हणटकच तुम्ही हांव सांगता परत तुम्ही चिंता करनाका जाता तितले बेगीन म्हजो प्रयत्न आसतलो की जे जे आमचे कुवारे भुरगे असतात त्यांची रोखीच लग्नां जातली आणि जाता तितल्यो बऱ्यो तांकां बायलो मेळपाक शक्य जातले आणि तुम्ही बऱ्यो सुनो हाडले आणि खंचे भरचे वेगळवे वेगळ्या चलयो आमच्या सत्तरी भागात येतल्यो हो कित्याक एज एट तांकां ता, सगळी म्हणतात की आमकां सत्तरीन पळयतात ते सोयीक हो कित्याक तांकां खबर आसा की सत्तरीन एक सरकारी नोकरी गॅरंटीड म्हणून आणि जे आमचे युवा असा जे आमचे आसा फुडल्या एक वर्सा भीत आम्ही बाबांनी हांव दोगांय जणां आमची भारतीय जनता पार्टीची आम्ही जनता पार्टीचे दोघांना आमदार आणि बाबा मंत्री असा बाबा नेक्स्ट इलेक्शन जाऊच्या पहिली हे सीट असा ते जाय दिशा दिशाभूल करून घेणार आणि तुमचे वोट्स व्यर्थ वचपास दिनाका हे जे दोन कॅन्डिडेट राहत निलेशा अगेन्स्ट तुम्ही येता त्या वीस तारखे तांकां दाखवत की सत्तरी म्हणता ती आणि विश्वास तो म्हणतात आणि बाबी आणि बाबा खातीर तुमचं प्रेम तो म्हणतात तुम्ही वीस तारखेक दाखवतले दाखयतले की ना ही तुमच्या वडल्यानं जाय दाखवतले की ना नाव कित्याक म्हाका येता त्या वीस तारखेक तो निवडून येतलो पूण फक्त निवडून आयिल्लो म्हाका निलेश परवार कॅन्डिडेट नाका म्हाका भरघोस मतांनी इतिहास घडून निवडून आयिल्लो निलेश परवार जाय परत एकदां तुमी इतिहास घडयतले की ना पर्याव वीस तारखेक म्हाका तुमी परत इतिहास घडयल्लो जाय आनी आमचो निलेश निलेश परवारा आनी आमचो नामदेव च्यारी जो होणाचो आसा तुमी दाखोवन दियात सायबाक बाय सायबाक आनी बाबाक आमची पर्या मतदारसंघ कशें ठामपणान पन्नास राविले आणि आता बी तशाच ठामपणान ताचे डबल इंजिन सरकारा बरोबर आम्ही असा